आता सध्या त्यांना गवत वगैरे टाकले आणि त्यांचं सध्या चालू आहे आपलं खायला मस्त गव्हाणीमध्ये. मच्छर आणि माशा खूप चावायला लागल्या त्यांना, तेवढं म्हणजे जमत नाही मच्छर आणि माशा. आणि हो का, ही आहे इथला एक छोटा व्यावसायिक, ज्यांचं नाव आहे राहुल. हे सारखं मला हिनवायला लागला यूट्यूबचा पैसा कुठं ठेवायलास म्हणून. सध्या लोक हसलेत आपल्याला, हसू द्या, पण एक दिवस कळणार आहे त्यांना. गाय पण वरडायला लागली, खरं म्हणायची मला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता 4 वाजलेत आणि मी आलोय सध्या शेतामध्ये. आज काही घरी काम वगैरे नव्हतं, बोर होऊ लागलं म्हणून म्हणलं चला आता शेतामध्ये जाऊन यावं आणि पाहून यावं सोयाबीन कसं आलं आहे काय नाही ते. कारण ह्या आठवड्यामध्ये पावसानं स्टॉप घेतला आहे. गेल्या आठवड्यामध्ये चांगला पाऊस पडला होता, त्याच्यावर सोयाबीनने आता चांगली मस्त तग धरली. सोयाबीनला आता कुठं चांगली फुलं वगैरे लागायला चालू झालेत आणि बारीक बारीक शेंगा पण लागायलेत. तर कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या इकडं पण सोयाबीनला शेंगा वगैरे लागायला चालू झालेत का. तर आता शेतामध्ये मस्त छान वारं सुटलं आहे आणि मी सध्या लिंबाच्या झाडाखाली उभा आहे. तर चला तुम्हाला थोडं सोयाबीन वगैरे दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला तुम्हाला थोडं शेतातलं संपूर्ण निसर्गरम्य वातावरण आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मंडळी पाहू शकता, हे आहे सोयाबीन. आता चांगल्या ह्याला फुलं वगैरे आणि शेंगा पण लागायला सुरुवात झाली आणि जरा वारं सुटलंय, त्याच्यामुळं वाऱ्याचा आवाज व्हिडिओमध्ये येत असणार आहे खरखर, त्याबद्दल थोडं इग्नोर करा वाऱ्याचा आवाज. आणि हे बघा अशा प्रकारे सोयाबीन आले आणि हे इकडं आकाडा वगैरे आहे. तर चला तुम्हाला थोडं खाली जाऊन प्रत्यक्षात सोयाबीन दाखवतो मी कसं आहे काय नाही ते. तर इथं थोडं गवत आहे बांधाचं, थोडा पुढं रस्ता आहे खाली उतरायला, कारण गवतातून जाणं योग्य नाही, इचू किडा काही पण असू शकते. तर चला, तर हे पाहू शकता ही सोयाबीन आहे आणि हे सोयाबीन आता माझ्या छातीला लागायले. इथं दुसरं कोणी मोबाईल धरायला नाही, नाही तर तुम्हाला सोयाबीनची हाईट मी दाखवली असती किती आहे आणि काय नाही ते. तर आता तुम्हाला मी सोयाबीनच्या शेंगा वगैरे दाखवतो. तर हे पाहू शकतात सोयाबीनला शेंगा वगैरे लागायला चालू झालेलं आहे. हे पाहू शकता फुलं पण चालू आहेत आणि शेंगा पण सध्या सोयाबीनला लागायला चालू आहेत. आणि सोयाबीन पूर्ण शेतामध्ये एक नंबर आलेला आहे.
तर मित्रांनो, सोयाबीनची जी वाढ आहे पूर्ण शेतामध्ये एक लेवल झालेली आहे. सगळीकडे एक समान सोयाबीन आलेलं आहे. म्हणजे कुठं म्हणजे असं दाट पातळ वगैरे झालं आहे, पण वाढ जी आहे ती एक लेवल आहे. आणि हे पाहू शकता पूर्ण आखाड्याचं वातावरण एक नंबर असं दिसायला लागलंय. आकाशामध्ये पांढरे शुभ्र ढग आणि हे हिरवगार शेत, एक नंबर कॉम्बिनेशन जमलंय. तर चला आता तुम्हाला थोडं कडूळ दाखवतो. इकडं साईडला जे कडूळ आहे हे गाईसाठी पेरलेलं होतं. जरशा गाई आहेत 4-5, त्यांच्यासाठी हे कडूळ पेरलंय आणि आता कडूळ पूर्णपणे निसवलंय. तर चला बघूया आपण. तर मित्रांनो, माझ्या मागची जी पट्टी दिसती ही पट्टी पूर्ण कडुळानं पेरून टाकलेली आहे, कारण गायी आहेत आणि त्या गायीला कुठं म्हणजे रानात वगैरे सोडायला जमत नाही. जर्शी गायी आहेत, त्यांच्यासाठी हे चाऱ्याचं एक नियोजन म्हणून केलेलं आहे. त्यांना बारली, पेंड वगैरे, परत कडबा, गुळी सोयाबीनचं आणि भुईमुगाचे वेल म्हणजे इत्यादी वस्तूंचा त्यांना खुराक म्हणून उपयोग करण्यात येत आहे. तर हे हिरवगार जे म्हणजे कडूळ आहे हे दररोज त्यांना संध्याकाळी कापून टाकण्यात येतं आहे. म्हणजे इथं काही कडवा कुटी वगैरे नाही, पण कात्रीनंच कातरून बारीक करून त्यांना टाकायला चालू असते. तर चला तुम्हाला दाखवतो. ह्याच्या आधी मी तुम्हाला कडूळ दाखवलेलं आहे, कडुळामध्ये तण वगैरे किती होतं, तर कडूळ कापलंय कसं, चला एकदा तुम्हाला दाखवतो. तर ही पट्टी माझ्या अंदाजे सुमारे अर्धा एकरची पट्टी असन आणि हिच्यात हे पूर्ण कडूळ आहे. तर जिथं वापलं नव्हतं तिथं डबल पेरलं आहे आणि ते आता अशा प्रकारे त्याची वाढ चालू आहे. आणि ह्या इकडल्या कडीकून कडूळ कापायला सुरुवात केलेली आहे. तर हे बघू शकता, हे कडूळ कापलंय. कुठंतरी तुम्हाला म्हणजे आता तण वगैरे दिसतंय का, कारण त्याच्यासुद्धा इथं कापून घ्यायला सध्या चालू आहे. तर हे पाहू शकता. आता ह्या कडुळाला पाणी दिलं का परत अजून ते फुटायला चालू होतंय. म्हणजे हे सारखं त्याचं चक्र चालूच राहतंय. कापून घ्यायचं, पाणी सोडायचं, परत वापणार आणि परत जनावरांना ते खाण्यायोग्य येणार. तर चला आता आपण जाऊ आखाड्याकडं. ही पौळ पाडून असा रस्ता केला आहे ट्रॅक्टर वगैरे येण्या जाण्यासाठी, म्हणजे इथून बैल वगैरे काही पण न्यायला आणायला सोपं होतंय. तर आता तुम्हाला हे वरच्या पट्टीतलं सोयाबीन दाखवतो मी. बघू शकता सगळं काळं झर असं सोयाबीन दिसायला लागलंय.
आणि ह्या सोयाबीनला शेंगा बघू लागल्यात का ते, तर हे पाहू शकता शेंगा, म्हणजे इथं पण शेंगा लागायला सुरुवात झालेली आहे. तर इथं काही झाड आहेत. ही जांभळ आहे लावणीची, लावणीची म्हणजे सरकारी जांभळ आहे ही. आता ही मोठी झाल्यावर हिला जांभळं लागतील, तोपर्यंत ऑर्डर घेऊन ठेवतो. आणि कोणाला कडीपत्ता पाहिजे असेल तर त्यांनी पण मला खाली कमेंट करून नक्की सांगा, ऑर्डरवर तुम्हाला पाठवला जाईल कडीपत्ता. तर उगा हसायलो मित्रांनो, जास्त मनावर घेऊ नका. आणि इकडे हे नवीन आंबा आता फुटायला चालू झाला आहे, कसले भारी पानं फुटायला लागलीत बघा. हे एक कलमी आंबा आहे आणि गोड आहे. ह्याचे आंबे मी तुम्हाला ह्याच्या आधी पण दाखवलेत. दरवर्षी ह्या पट्टीत मूग असते, पण यंदा काही मूग पेरला नाही. तरी पण इथं एक पडलेलं मुगाचं बीज उगवलं आहे आणि त्याला हो का अशा शेंगा लागल्यात. तर ह्या ठिकाणी एक कारल्याचं झाड आहे, त्याला कारले इथंच पिकून खराब झालेत आणि आता बारीक सारीक लागायला चालू झालेत. इथं एक कारलं आहे, हे पाहू शकता. पण एका कारल्याचं काय होणार आहे, एक नाही दोन आहेत, एक दोन लागलेत कारले भरपूर. कारलं मला आवडत आहे, पण भाजी करून नाही तर तळून. आऊ तर चला, लाडे आलाय. काय झालं? चहा प्यायला बोलवले. चहा केलाय? कशाचा चहा केलाय? चहा कशाचा केलाय? दुधाचा का काळा? कशाचा केलाय? दुधाचा. मोठ्यानं बोल ना, नमस्कार म्हणा, म्हण ना. न ग, तू प्यालास चहा? तू चहा प्यालास? चला मग, चला पुढं चला, तोंडात घालू नका ते. हां चला, चिखलात पडताना. तर हे आहे पूर्ण आखाड्याचा लुक.
तर मित्रांनो, तुम्हाला मी सोयाबीन दाखवलं, परत सोयाबीनला लागलेल्या शेंगा वगैरे. आता तुमच्या इकडे सोयाबीनला शेंगा ते लागल्यात का, का फुलं अजून चालूच आहेत यायला, कमेंट करून खाली नक्की सांगा. तर चला आता तुम्हाला मी जर्शी गाई वगैरे दाखवतो. आकडा तर मी ह्याच्या आधी प्रत्येक व्हिडिओ आकड्यावरच केलेला आहे शूट, तर त्या व्हिडिओला काय मला तेवढा चांगला रिस्पॉन्स मिळालेला नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये आशा आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघताल आणि तुमचा भरभरून प्रतिसाद देताल. तर चला मी तुम्हाला थोडं गाई दाखवतो. तर मंडळी, हे आहे आकड्याच्या पाठीमागलं सोयाबीन. आता आपण इथल्या शेंगा बघू कशा लागल्यात आणि काय नाही ते. तर हे पाहू शकता, सोयाबीन खूप म्हणजे झाकाळून गेले, हाईट आणि पानं. तर हे माल आहे सोयाबीनचा, तुम्ही बघू शकता पूर्ण बुडापासून वरी पार शेंड्यापर्यंत शेंगा लागल्यात सोयाबीनला. तर चला आता बघू आकडा. तर इथं गाडी लावली मी, आईला घेऊन आलो आज शेतामध्ये, सहज भेटण्यासाठी आलो होतो चुलत्याला. तर बोर तर काय आज 6 महिने झालं बंदच आहे, पाण्याची खूप परेशानी व्हायला लागली इथं. इथं बघा वगारी मस्त आपलं खाऊन पडल्यात. हे कारवड आहे आणि हे डॉगी. काय चाललंय, मस्त आहे. अय गुरु, चावतोस काय? तुझं काय भरोसा नाही, चावचीन पण मला. तर घाबरू नको, बस बस खाली बस बस. ही म्हैस आता जरा चांगली झाली आहे, आणली तेव्हा खूप खराब होती. तर मित्रांनो, ह्या आहेत 4 गायी, बघू शकता गायी, 2 पांढऱ्या आणि 2 काळ्या, बराबर कलर मॅचिंगमध्ये घेऊन आलाय, म्हणजे आमच्या भावानं आणल्यात, घेऊन आलाय म्हणजे. आणि एकीसाठी हे खाली मॅट आहे, ही जरा जास्त दूध देत असणार आहे. तर आता सध्या त्यांना गवत वगैरे टाकले.
आणि त्यांचं सध्या चालू आहे आपलं खायला मस्त गव्हाणीमध्ये. मच्छर आणि माशा खूप चावायला लागल्या त्यांना, तेवढं म्हणजे जमत नाही मच्छर आणि माशा. आणि हो का, ही आहे इथला एक छोटा व्यावसायिक, ज्यांचं नाव आहे राहुल. हे सारखं मला हिनवायला लागला यूट्यूबचा पैसा कुठं ठेवायलास म्हणून. सध्या लोक हसत आपल्याला, हसू द्या, पण एक दिवस कळणार आहे त्यांना. गाय पण वरडायला लागली, खरं आहे म्हणायली मला. तर श्रीवल्ली बाहेर आहेत, त्या दिवशी मी नाव ठेवलेलं. कसली भारी दिसायला लागली बघा. लाड्या धर तिला,
तिला जर आपल्या श्रीवल्लीला धर.
न ग श्रीवल्ली देव पाठ ताणायली. हिला सावलीला बांधायचं की कुठे घेऊन चाललास त्याला? गवत इथलं निबर झालेलं आहे रे, कवळं तेल गवत पाहिजे. खायलंय खायलंय. श्रीवल्ली श्रीवल्ली. तर मंडळी श्रीवल्ली कशी दिसती कमेंट करून नक्की सांगा. माझ्या गाडीचं इंडिकेटर तोडलं होतं. आता गवसत आहे श्रीवल्ली. आता श्रीवल्ली सारख्या उड्या हाणायला लागली तेव्हा. मोहिनी म्हण. तर मंडळी आजचा ब्लॉग आपण इथं स्टॉप करूया, कारण व्हिडिओ खूप जास्त मोठा होत आहे. तर आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर मनातून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्यापाशी काही चांगला आयफोन किंवा DSLR camera वगैरे नाही. साधा सॅमसंगचा फोन आहे 10-12 हजाराचा, त्याच्यातूनच हा व्हिडिओ मी शूट करण्याचा प्रयत्न करतोय आणि कशी तरी एडिटिंग करण्याचा प्रयत्न करतोय. तर चालतंय, आवडले असल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.